आता आपण जालना जिल्ह्याचं राजकारण जवळून बघता आणि जालना जिल्ह्यातील सर्व पक्षाचे नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी, शहरातले नगरसेवक असतील, सर्वांना असं वाटतं की माझ्या प्रभागातल्या झोपडपट्टीचा प्रश्न निकाली लागला पाहिजे. जालना शहरामध्ये जवळपास 40 ते 42 झोपडपट्ट्या अनेक वर्षापासून वसलेल्या आहेत. परवा सन्माननीय बावनकुळे साहेबांनी बैठक घेतली ऑनलाईन, आम्ही सुद्धा त्या बैठकीमध्ये होतो आणि आम्ही सुद्धा त्या चर्चेमध्ये भाग घेतला. परंतु आपण जालना जिल्ह्यातल्या सर्व राजकीय नेत्यांनी पश्चिम महाराष्ट्रातला धडा घेतला पाहिजे की सगळे राजकीय जोडे बाजूला ठेवून आपल्या शहरासाठी, आपल्या जिल्ह्याच्या विकासासाठी आपण सर्वांनी मिळून एकत्र आलं पाहिजे. कोणाच्या का माध्यमातून होत नाही, आपल्या जालना शहरातील गोरगरिबांचा झोपडपट्टीचा प्रश्न निकाली लागला पाहिजे. आपल्याला याची जाणीव आहे की गेल्या अनेक वर्षापासून माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे यांनी सुद्धा अनेक वेळेला त्या ठिकाणी अशोक माऊली पवार यांनी सर्वप्रथम या गोष्टीला वाचा फोडलेली आहे. आणि म्हणून तेव्हापासून आपण जालना शहरामध्ये बघतो की झोपडपट्टीचा गोरगरिबांचा प्रश्न मार्गी लागला पाहिजे, त्यांना PR card मिळालं पाहिजे, त्यांना गृहतारण म्हणा किंवा काही अनेक काही कुठं काही आपल्या घराचा पुरावा जर द्यायचा असेल तर असा पुरावा मिळत नाही. आणि म्हणून आपण सर्व राजकीय पक्षाच्या लोकांनी कुठल्याही प्रकारचं कोणीही श्रेय त्या ठिकाणी घेऊ नये, गोरगरिबांचा प्रश्न मार्गी लागला पाहिजे, यासाठी सातत्यानं भारतीय जनता पार्टीची भूमिका त्या ठिकाणी राहील. परवा या अनुषंगानं व्हर्च्युअल बैठक झाली. या बैठकीमध्ये सुद्धा सर्वच आपले आमदार असतील, माजी आमदार असतील, बदनापूरचे आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष असतील, सर्वच नेते आणि मी सुद्धा भारतीय जनता पार्टीचा महानगराध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी उपस्थित होतो. आणि त्या बैठकीमध्ये सन्माननीय आपल्या राज्याचे महसूल मंत्री बावनकुळे साहेब यांनी अत्यंत त्या ठिकाणी सर्वच डिपार्टमेंटच्या लोकांना, अधिकाऱ्यांना सांगितलं की तुम्ही तुमच्या स्तरावर जो 2022चा GR आहे या GRच्या अनुषंगानं लवकरात लवकर हा प्रश्न, झोपडपट्टीवासियांचा प्रश्न निकाली काढा आणि त्यांनी सर्वांना त्या ठिकाणी आदेश दिले. म्हणून मी आपल्या महसूल मंत्र्यांचं मनापासून भारतीय जनता पार्टी महानगर जिल्ह्याच्या वतीनं खूप खूप आभार व्यक्त करतो आणि त्यांचं अभिनंदन करतो.
झोपडपट्टी धारकांना PR card हा कधीपर्यंत हा प्रश्न मिटणार आणि कधी कधी त्यांच्या हातात PR card मिळेल?
आपल्या राज्याचे महसूल मंत्री बावनकुळे साहेब यांनी परवा सर्व अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी आदेश दिले आणि नागपूर पॅटर्न जालना जिल्ह्यामध्ये नगरपंचायत असू द्या, नगर परिषदा असू द्या, महानगरपालिका असू द्या, नागपूरच्या जिल्हाधिकाऱ्यांना भेटा, त्यांनी कसा तो मसुदा तयार केला त्या अनुषंगानं जालन्याचा सुद्धा फॉर्मॅट तयार करून लवकरात लवकर हा प्रश्न मार्गी लावा अशा प्रकारचे आदेश सन्माननीय बावनकुळे साहेबांनी त्या ठिकाणी दिले.